गांजा बाळगणाऱ्या तिघांना 10 वर्ष सक्षम कारावासाची शिक्षा जालना जिल्हा सत्र न्यायाधीश किशोर जयस्वाल यांनी सुनावली. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता अशोक डी मते यांनी काम पाहिले. जालना जिल्ह्यातील 3 आरोपींना जिल्हा आणि सत्र न्यायालयाने दोषी ठरवत NDPS कायद्याअंतर्गत अवैधरित्या गांजा बाळगल्याप्रकरणी 10 वर्ष सक्षम कारावासाची तसेच 1 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. शनिवारी रोजी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश किशोर जयस्वाल यांनी हा निकाल दिला असल्याची माहिती अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट अशोक मते यांनी शनिवारी रोजी सायंकाळी 5 वाजता दिली आहे. महादेव जालिंदर हरकळ, इक्बाल अहमद शफी अहमद, गणेश मेंढके असे शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी अवैधरित्या गांजा बाळगल्याप्रकरणी कलम 20 क NDPS ॲक्टनुसार अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा या अंतर्गत 10 वर्ष सक्षम कारावास आणि प्रत्येकी 1 लाख रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 वर्ष सक्षम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट अशोक डी मते यांनी काम पाहिले. दिनांक 8 सप्टेंबर 2022 रोजी जालना येथील दहशतवाद विरोधी पथकाचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार एका स्विफ्ट कार क्रमांक MH 14 CX 9299 मध्ये मानवी आरोग्यास अपायकारक असलेला मादक पदार्थ गांजा अवैधपणे ताब्यात बाळगून असल्याची माहिती मिळाली होती. त्या गांजाची चोरटी विक्री करण्यासाठी रेवगावकडून जालनाकडे येत होते आणि त्यामुळे पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील यांनी पोलीस अधीक्षक यांना कळवून स्थानिक गुन्हे शाखेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सुभाष भुजंग आणि कर्मचारी यांनी रोहनवाडी रोडवर कुंडलिका नदीच्या पात्रात सापळा लावला होता आणि त्यावेळी आलेल्या एका कारची झडती घेतली असता त्यात गांजा आढळून आला आणि त्यामध्ये गांजाची पाकिटे असलेल्या 5 बॅगमध्ये सुमारे 63 किलो 225 ग्रॅम गांजा आढळून आला होता आणि त्यामुळे त्यांच्यावरती तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे एकूण 6 साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी राजेश घुगे, पंचसाक्षीदार Pandurang Borudkar, PSI Rahul Patil, police constable Sandeep Tekale, तपासिक अधिकारी पोलीस निरीक्षक MB Jadhav यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या आणि यावेळी सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट अशोक डी मते यांनी काम पाहिले आणि कोर्ट पैरवी आणि जिल्हा सरकारी वकील कार्यालयातील कर्मचारी यांनी मदत केली.
आज या ठिकाणी न्यायालयाने 3 आरोपींना 10 वर्ष सश्रम कारावास आणि प्रत्येकी 1 लाख रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे आणि 1 वर्ष सश्रम कारावास जर दंड नाही भरला तर. यामध्ये घटना दिनांक 8/9/2022ची आहे. त्या ठिकाणी PSI Rahul Patil यांना गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली होती की रेवगाव रोडकडून एक कार स्विफ्ट कार MH 14 CX 9299 ही येत आहे आणि त्यामध्ये अवैधरित्या गांजा बाळगल्या जात आहे आणि त्याची चोरटी विक्री होत आहे. त्या ठिकाणी लगेच PSI Rahul Patil यांनी SP साहेबांना ती माहिती कळवली. SP साहेबांनी लगेच त्यांना धाड टाकण्याची परमिशन दिली आणि त्या ठिकाणी पाटील साहेब, दोन शासकीय पंच आणि इतर पोलीस अधिकारी यांना घेऊन MRT शाळेजवळ गेले आणि त्या ठिकाणी कुंडलिका नदी पात्रात त्यांनी सापळा लावला आणि त्या ठिकाणी ती कार आली असता त्या कारला त्यांनी अडवलं आणि त्या कारची त्यांनी तपासणी केली असता त्या कारमध्ये 3 इसम आढळले, ज्यांचे नावं आहेत महादेव जालिंदर हरकर, इक्बाल अहमद शफी अहमद आणि गणेश संपती मेंढके. या तिघांची त्यांनी चौकशी केली आणि त्यांची कारची झडती घेतली असता त्यामध्ये जवळपास 5 बॅगा आढळून आल्या, ज्यामध्ये गांजा होता. त्याच्यानंतर सदरची कार यांनी दहशतवादी विरोधी पथक ऑफिसमध्ये घेऊन आले आणि त्या ठिकाणी त्या गांजाची त्यांनी मोजणी केली. तो गांजा जवळपास 63 किलो गांजा भरला आणि त्या ठिकाणी त्यांनी मग फिर्याद दिली आणि यामध्ये एकूण 6 साक्षीदार तपासण्यात आले, ज्यामध्ये तपासिक अधिकारी हे PSI PI Jadhav साहेब होते आणि इतर साक्षीदाराचे महत्त्वाचे साक्षी ठरले आणि त्यामुळे कोर्टाने त्यांना गांजा बाळगल्याप्रकरणी 10 वर्ष सश्रम कारावास आणि प्रत्येक 1 लाख रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 लाख रुपये 1 वर्ष सक्षम कारावास परत अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव ॲडव्होकेट अशोक देवीदासराव मते, सरकारी वकील, जालना.